Chiutai chiutaidarughad, चिऊताईचिऊताईदारुघड. दार असं लावून जगावरती काऊन किती वेळ डोळे मिटून आत बसशील? आपलं मन आपणच खात बसशील. वारा आत यायलाच हवा, मोकळा श्वास घ्यायलाच हवा. दार उघड, दार उघड, चिऊताईचिऊताईदार उघड. फुलं जशी असतात तसे काटेही असतात. सरळ मार्ग असतो तसे फाटेही असतात. गाणाऱ्या मैना असतात, पांढरे शुभ्र बगळे असतात, कधी कधी कर्कश काळे कावळेच फक्त सगळे असतात. कावळ्यांचे डावपेच पक्के असतील, त्याचे तुझ्या घरट्याला धक्के बसतील. तरी पण या जगात वावरावंच लागतं, आपलं मन आपल्याला सावरावंच लागतं. सगळंच कसं होणार आपल्या मनासारखं? आपलंही आपल्याला होत असतं परकं. मोर सुंदर नाचतो म्हणून आपण का सुन्न व्हायचं? कोकिळ सुंदर गातो म्हणून आपण का खिन्न व्हायचं? तुलना करीत बसायचं नसतं ग, प्रत्येकाचं वेगळंपण असतं ग. प्रत्येकाच्या आत फुलणारं फुल असतं, प्रत्येकाच्या आत खेळणारं मूल असतं. फुलणाऱ्या फुलासाठी, खेळणाऱ्या मुलासाठी दार उघड, चिऊताईचिऊताईदार उघड. निराशेच्या पोकळीत काही सुद्धा घडत नाही. आपलं दार बंद म्हणून कुणाचं चढत नाही. आपणच आपला मग द्वेष करू लागतो, आपल्याच अंधारानं आपलं मन भरू लागतो. पहाटेच्या रंगात तुझं घरटं न्हालं, तुला शोधित फुलपाखरू नाचत आलं. चिऊताईचिऊताई तुला काहीच कळलं नाही. तुझं दार बंद होतं, डोळे असून अंध होतं. बंद घरात बसून कसं चालेल? जगावरती रुसून कसं चालेल? दार उघड, दार उघड, चिऊताईचिऊताईदार उघड. नमस्कार. मंगेश पाडगावकरांची ही कविता आपल्याला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि साहित्यसंवाद हे चॅनल सबस्क्राईब करा. अशाच काही अजरामर कवितांची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आपल्याला आठवणीतल्याकविता, बालभारतीतल्याकविता ऐकायच्या असतील तर साहित्यसंवाद या चॅनलला जरूर भेट द्या. अशाच नवीन कवितांसह साहित्य संवादमध्ये पुन्हा भेटूया.